शिराळा तालुक्यातील डफळेवाडी येथील ओम शिव गगनगिरी आश्रमाचा सातवा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. शिराळा तालुक्यातील पणुंब्रे वारूंपैकी डफळेवाडी येथील ओम शिव गगनगिरी आश्रमाचा सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आश्रमात सकाळी 10 वाजलेपासून रुद्राभिषेक, होम हवन सुरू होते. दुपारी 12 वाजता महाआरतीचे कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमासाठी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी आनंद काडसिद्धेश्वर महाराज, आसुर्ले कोल्हापूर, गुरुवर्य संजय भाऊ महाराज, देवी उपासक, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, महंत राजेंद्रगिरी महाराज, श्री क्षेत्र वैराटगड सांदवी, महंत अहिल्यागिरी, श्री क्षेत्र वैराटगड, महंत स्वामी आनंदगिरी महाराज, येराड पाटण, महंत शिवगिरी महाराज, केळशी पाटण, मठाधिपती सोपान माळी महाराज, शिवशंभो मठ भडकंबे, श्री शिवानंद रसाळ गुरुजी, स्वामीधाम अंत्री बुद्रुक, श्री यशवंत हराळे बाळूमामा पुजारी शिवारे, श्रीराम माऊली महाराज शिवारे या साधुसंतांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित साधुसंतांचा आश्रमाचे मठाधिपती महंत स्वामी शंकरानंदगिरी डफळे महाराज यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. आश्रमाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी माजी सभापती हनुमंतराव पाटील, विश्वास साखर कारखान्याचे संचालक विराज दादा नाईक, कुसळेवाडीचे सरपंच पांडुरंग कुसळे, वाकाईवाडीचे सरपंच शंकर बोरगे, विश्वासचे संचालक शिवाजी पाटील, किनरेवाडी माजी सरपंच सदाशिव पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी सुशील डफळे, सचिन डफळे, सुरेश भाईगडे, यशवंत बागल, उमेश कारंडे, संजय नायकवडी, रामचंद्र नायकवडी, पांडुरंग नायकवडी, यशवंत नायकवडी तसेच परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.